राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उपस्थित नेते मंडळी, Navmat आप्पा असतील, सगळे असतील, मी एवढंच सांगेल, मी परवा पण काकांना बोललो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही 1999 मध्ये त्याची स्थापना झाली. 1999 मध्ये स्थापना झाला असताना मराठवाड्यामध्ये आणि अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यांची जबाबदारी ही डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना देण्यात आलेली होती. डॉक्टर साहेबांनी तेव्हा तेरणा कारखान्यावरून आणि इथं बसून भरपूर आपले सूत्र हलवले होते आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सातबाऱ्यावर अजितदादा पवार, डॉक्टर पद्मसिंह पाटील, छगन भुजबळ साहेब अशा नेते मंडळांचं नाव हे कोरलं गेलेलं आहे. आणि ते सांगणं काय वेगळी गोष्ट नाहीये. जेव्हा मला कोण विचारतात, परवा मम्माचा विषय कुठला झाला किंवा आमचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पाटील कुटुंब कसं वेगळं होऊ शकतं तुम्ही मला सांगा ना. गणितच मला कळत नाही. ह्या पक्षाचे आज अध्यक्ष आदरणीय अजितदादा आहेत. कोण आहेत दादा? आज माझी आजी बारामतीतून उभा आहे, माझी आई धाराशिवरून उभा आहे, दोघांना कुठल्या पक्षाचं तिकीट आहे? म्हणून आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला एकत्र काम करायचं आहे. आपल्याला दादांच्या नेतृत्वात, अजितदादांच्या नेतृत्वात, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला काहीतरी चांगलं घडवून आणायचं आहे आपल्या जिल्ह्यात. आणि चांगलं घडवून आणण्यासाठी आपल्याला एकत्र ताकद आपली लावून हे करणं शक्य होणार आहे. आता तावडे साहेब असतील, सगळे आपले माझ्या म्हणजे तुम्हाला शफीक भाई, डॉक्टर साहेबांबरोबर तुम्ही किती वर्ष काढले, हा आता तुम्ही पण ते एक वेगळं नातं आपल्या सर्वांचं डॉक्टर साहेबांबरोबर राहिलेलं आहे. आणि तुम्हाला पण माहिती की त्या नात्याला नातं कधी तोडू शकत नाही. आणि म्हणून जे कामं असतील, जे न्याय सगळ्यांना मिळायला पाहिजे, हे हक्कानं मिळेलच, ह्याच्यामध्ये काय दुमतच नाहीये. पण आपल्याला आता लगेच अतिशय ताकदीनं कामावर लागणं गरजेचं आहे. कामाला लागत असताना मी आता काकांबरोबर आपले लोक सगळे बसवणार आहे की तुमची बूथची जी यादी आहे, तुमची बूथमध्ये जी यंत्रणा आहे बूथ वाईज, ती यंत्रणा आणि आपली यंत्रणा ही मर्ज करणं गरजेचं आहे बाकीच्या यंत्रणांबरोबर. मर्ज केलं तर आपल्याला निरोप देणं असेल, प्रोग्राम लावणं असेल, कुठल्या पण पद्धतीचं काय पण काम असेल ते एकत्रितपणे ते होणं अतिशय सुसूत्रता आहे त्या पद्धतीला लागेल, त्या प्रक्रियेला लागेल. म्हणून सगळ्यात गरजेचं आहे की बूथची जी यंत्रणा आहे ती आधी एकदम लगेच मर्ज होणं गरजेचं आहे. पदाधिकारी असतील किंवा तुमचं गट वाईज आपले अधिकारी असतील, गट वाईज आपले जी जबाबदार लोक असतील त्यांची यादी घेणे आणि ती भवनमध्ये असणे आणि त्यांना एकत्रित निरोप देणे हे अतिशय गरजेचं आहे. आणि मला खात्री आता ताईंचा फॉर्म जेव्हा भरायचा आहे पुढच्या आठवड्यात स्वतः अजित काका असणार आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब असणार आहेत, अजितदादा पण आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करतील. पण हा संकोच मनामध्ये आपण कुठं चालू नका की कुठल्या पण पद्धतीचा अन्याय होणार आहे, ते अतिशय चुकीचा विचार आहे. पाटील कुटुंब असेल किंवा डॉक्टर साहेब, राणादादा, अर्चनाताईंचा स्वभाव हा तुम्हाला अतिशय जवळून माहिती आहे. प्रत्येकाला न्याय देणं, प्रत्येकाला आपलं हक्काचं व्यासपीठ देणं आणि प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवणं हे त्यांचं नेहमी कर्तव्य राहिले, नेहमी कार्य राहिले. मला जेव्हा ममाला तिकीट त्या दिवशी घोषित झालं, मला वाटतं त्याच्या एक दिवस आधी का 2 दिवस आधी मी आणि पार्थ काका 2 दिवस एकत्रच होतो. पार्थ काका मला सांगत होते, अरे आता हे आपलं आपण करणार, हे कसं आपण चांगल्या पद्धतीने करणार. तर आमची पण एक चर्चा झाली आणि म्हणून योग्य वेळेस योग्य पद्धतीने आपल्याला कार्य करायचंय, योग्य वेळेस योग्य पद्धतीने आपल्याला एक संघ चांगलं काहीतरी घडवून आणायचंय. आणि म्हणून आपण कुठली पण चिंता नका करू. आणि प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, प्रत्येक बूथवर जी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे, जी आपले बूथवर काम करणारे सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना आणि आपल्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मिळून एकत्र आपण एक अजेंडा ठरवून, एक प्रोग्राम ठरवून आपण काम करणं अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला शक्य आहे. तुम्ही विचार करा, आज आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं अर्चनाताई आहे. त्या एका वाक्यामध्येच तुम्हाला सगळ्याचं उत्तर मिळतंय. आणि म्हणून आपण चांगल्या पद्धतीने, अतिशय संघटित पद्धतीने, अतिशय ताकदीने आपल्याला ही सीट 1, 1.25, 1.5 लाखांना नाही, आपल्याला 2 लाखाचा टप्पा क्रॉस करायचा. आपण सुनेत्रा आजी समजा 3 लाखांना येत असतील तर आजींच्या पाठीमागे त्यांचा धाराशिव जिल्हा हा किमान 2-2.5 लाखांना आपल्याला निवडून आणायचा आहे, हे आपण लक्षात घ्यावं. आणि म्हणून आपण त्या ताकदीनं अजितदादांसाठी आपल्याला काम करायचंय, त्यांची ताकद पण वाढवायची आणि एकत्रित महायुती म्हणून ह्या उमेदवार आपल्याला प्रचंड मताने निवडून द्यायचे, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.